पोलीस स्टेशन वर्धा शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने घरफोडीचा गुन्हा केला उघड. पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे तक्रारदार राम प्रताप तिवारी, राहणार गणेशनगर, वर्धा हे काही कामानिमित्त नागपूर येथे दिनांक नऊ बारा दोन हजार पंचवीस रोजी गेले असता दिनांक बारा दिनांक पंधरा बारा दोन हजार पंचवीसला परत आले असता राहत्या घरात कोणीतरी अज्ञात चोरट्याने लॉक तोडून घरातील उपयोगी साहित्य वीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. पोलीस स्टेशनला गुन्हा सादर केल्यानंतर दाखल केल्यानंतर आम्ही पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, नरेंद्र कांबळे, पोलीस अंमलदार वैभव जाधव, श्रावण पवार, पोलीस स्टेशन वर्धा शहर पेट्रोलिंग करीत असताना बातमी मिळाली की गिट्टी खदान, बोरगाव मेघे, वर्धा येथे राहणाऱ्या नंदिनी करण मिटकर वय एकवीस वर्ष व अर्चना आकाश देवकर वय चोवीस वर्ष, राहणार गिट्टी खदान, बोरगाव मेघे, वर्धा यांनी ही चोरी केलेली आहे. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गणेशनगर वर्धा येथील घरातून गेल्या दहा बारा दिवसांपूर्वी चोरी केली असून त्यांच्याजवळ सदर गुन्ह्यातील अकरा हजार तीनशे रुपयांचा माल जप्त करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल सर, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा विभाग प्रमोद मकेश्वर सर यांच्या आदेशाप्रमाणे निर्देशाप्रमाणे माननीय पोलीस निरीक्षक संतोष ताले, ठाणेदार पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्या मार्गदर्शनात गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शरद गायकवाड, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस हवालदार नरेंद्र कांबळे, पोलीस शिपाई वैभव जाधव, श्रावण पवार, महिला पोलीस अंमलदार जोशना परतेकी, वनिता कावलकर, सर्व पोलीस स्टेशन वर्धा शहर यांनी केली. तसेच माननीय न्यायालयातून आरोपीचा एक दिवस पी सी आर घेण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार प्रशांत वंजारी, पोलीस स्टेशन वर्धा शहर हे करीत आहेत. तसेच माननीय न्यायालयातून आरोपींचा एक दिवस पी सी आर घेण्यात आला.